नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बदलापूरमध्ये झालेल्या धक्कादायक प्रकारामुळे संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली असून विरोधी पक्षातील नेते चांगलेच आक्रमक झाले असून देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील संताप व्यक्त करत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती हल्लाबोल करत फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. नेमकं यावेळी सुषमा अंधारे काय बोलल्यात पाहूया.
जेव्हा 11 वर्ष पूर्ण होतात, एक अत्यंत सहिष्णुतावादी विचारवंत कट्टरपंथीयांमुळे मारला जातो, पण कट्टरपंथीयांचा विचार संपत नाही. आपण जर बघितलं असेल, नाशिकमध्ये ज्या पद्धतीने धर्मविद्वेषी वक्तव्य करणाऱ्या रामगिरी नावाच्या व्यक्तीच्या पाठीशी जर स्वतः मुख्यमंत्रीच उभे राहत असतील तर कट्टरपंथीयांचा विचार हा असाच फोफावत राहील. पुन्हा भविष्यात एखादा दाभोळकर होऊ नये यासाठी कट्टरपंथीयांचा बंदोबस्त काय करणार आहात हे एकदा सरकारने सांगण्याची गरज आहे. कारण काल परवा पुन्हा भिडेंचं जे वक्तव्य आहे ते कट्टरपंथीय म्हणून आणि जात विद्वेषक ते वक्तव्य आहे, त्यामुळे त्या सगळ्यांचा विचार केला गेला पाहिजे. मला काय वाटते माहितीये का, तुम्ही अमुक एक त्याच्या नावावरून, त्याच्या जातीवरून, त्याच्या धर्मावरून सिलेक्टिव्ह होऊ नका. कायदा सगळ्यासाठी सारखा आहे. According to Article 14, everyone is equal before law. तिथे प्रश्न आमदार संजय गायकवाड असो की अजून कोणी थॉमस असो की अजून कोणी अब्दुल असो की अजून कोणी भागवत असो, जो कोणी असेल तो व्यक्ती कुठल्या जात धर्माची आहे याकडे न बघता जो कायद्याचं पालन करतोय ओके, कायदा पाळत नसेल तर त्याला पनिश करावं लागेल. जर लक्षात आलं बघितलं आपण तर मागच्या 10 वर्षामध्ये तब्बल 7.5 वर्ष झालं देवेंद्र फडणवीसजी हे गृहमंत्री म्हणून कामकाज करत आहेत, पण गेल्या 7.5 वर्षामध्ये महिला अत्याचाराच्या घटना सर्वाधिक झाल्या आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर खरंच सत्तेचा मोह नाहीये आणि वारंवार गृहमंत्री म्हणून अपयशी ठरत असतील तर देवेंद्र फडणवीस साहेब आपण राजीनामा का देत नाही आहात? कारण 7.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कायद्या सुव्यवस्थेचा संपूर्णतः बोजवारा उडाला आहे. मग ते पोर्शे कारचं प्रकरण असेल, वरळीतल्या मिहीर शहाच्या पत्नीला ज्या पद्धतीने फरफटत गाडीने नेलं, काय झालं पुढे मिहीर शहाचं, त्याचं काहीच कळलेलं नाही अजूनही. या सगळ्या उरणची घटना, पनवेलची घटना, किती घटना आहेत या, किंवा वसईमध्ये दिवसाढवळ्या एका महिलेला रस्त्यावर अक्षरशः गाडीच्या पाण्याने निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या सगळ्या घटना बघता देवेंद्रजी आपण गृहमंत्री म्हणून सपशेल अपयशी ठरताय. आमची विनंती असेल, महाराष्ट्राच्या आयांची ही विनंती आहे, पालकांची विनंती आहे की आपल्याच्याने झेपत नाहीये, कृपया राजीनामा द्या आणि आमच्या लेकीबाळींच्या सुरक्षिततेच्या हमीचं काय, तुम्हाला जर खरंच लाडक्या बहिणींची काळजी.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.